ललिताताईंना हार्ट अटॅक आल्यामुळे दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलं होतं. त्यावेळी त्यांची मुलं अजय आणि विजय व रोहिणी सगळेजण दवाखान्यात पोहोचले होते. पण त्यांच्या मुलांना आईच्या दुखण्यापेक्षा आईच्या प्रॉपर्टीतच जास्त इंटरेस्ट होता. जर आईचं काही बरं वाईट झालं तर प्रॉपर्टी नक्की कोणाच्या वाट्याला किती आणि काय काय येणार त्याचा विचार ते करत होते. परंतु तिकडे मात्र त्यांचा नोकर त्यांची मनापासून काळजी घेत होता. ललिताताई जेव्हा शुद्धीवर आल्या आणि त्यांना जेव्हा मुलांचे हेतू कळाला तेव्हा मात्र त्यांनी स्वाभिमानाने राहण्यासाठी आणि मानसन्मानाने राहण्यासाठी जगावेगळा निर्णय घेतला. तो पाहून तुम्हालाही आश्चर्याचा धक्का नक्कीच बसेल. ललिताताई हॉस्पिटलच्या बेडवर पडल्या होत्या आणि त्या अनेक मशिनींनी वेढलेल्या होत्या. बाहेर त्यांची दोन्ही मुलं अजय आणि विजय आपापसात काहीतरी बोलत होते, तर मुलगी रोहिणी बाजूच्या सोफ्यावर बसून मोबाईलवर गप्पा मारण्यात मग्न होती. ललिताताईंनी डोळे उघडले तसे त्यांच्या पायाशी बसलेला त्यांचा नोकर सदा पटकन उठला आणि म्हणाला, आई तुम्हाला शुद्ध आली, देवाचे लाख लाख आभार. त्याच्या बाजूला त्याची बायको सावित्रीसुद्धा बसली होती. त्याने आपल्या पत्नी सावित्रीकडे बघत पुढे म्हणाला, सावित्री, तू इथेच थांबून आईची काळजी घे, मी लगेच डॉक्टरांना बोलावतो. असे म्हणत तो खोलीबाहेर गेला. सदाची बायको सावित्री ललिताताईंकडे बघून काळजीत होती. ललिताताईंना तोंडाला मास्क लावलेला होता. त्या काहीतरी बोलायचा प्रयत्न करत होत्या, पण सावित्रीने त्यांना थांबवत म्हटलं, आई तुम्ही काहीही बोलू नका, डॉक्टर येतीलच आता. पण ललिताताईंची नजर आपली मुले कुठे आहेत याकडे शोध घेऊ लागली. त्यांनी इकडे तिकडे पाहिले तर त्यांची मुलगी रोहिणी त्यांना बाहेर सोफ्यावर बसलेली दिसली. त्यांनी हळूच निश्वास सोडला आणि सावित्रीला इशारा करून रोहिणीला बोलवायला सांगितले. त्यानंतर सावित्रीने लगेच रोहिणीला जाऊन सांगितले, दीदी, आई तुम्हाला बोलावतायत, त्यांच्या बेडजवळ चला. रोहिणीने एक कटाक्ष सावित्रीकडे पाहिले, नंतर आईकडेही पाहिले आणि थंडपणे उत्तर दिले, आईला शुद्ध आली, चला चांगली गोष्ट आहे, पण मी आता फोनवर बोलते, नंतर येईल, तू जा, तोपर्यंत डॉक्टरांना बोलावून आण. रोहिणीचे उत्तर ऐकून ललिताताईंच्या मनाला फार वाईट वाटले. त्या काही बोलू शकल्या नाहीत, पण त्यांच्या डोळ्यातून आलेले अश्रूही त्या थांबवू शकल्या नाहीत. रोहिणीकडे इतकाही वेळ नाही की ती दोन क्षण माझ्यासोबत बसेल, असा विचार त्यांच्या मनात आला.
सावित्री ललिताताईंच्या मनातील वेदना ओळखत होती. ती त्यांच्याजवळ बसली. तेवढ्यातच सदा डॉक्टरांना घेऊन आला. डॉक्टरांनी त्यांची पूर्ण तपासणी करून सिस्टरला त्यांची काळजी घेण्याच्या सूचना दिल्या आणि डॉक्टर बाहेर निघून गेले. बाहेर उभे असलेले ललिताताईंची तिन्ही मुले अजय आणि विजय डॉक्टरांशी बोलू लागले. सदा ललिताताईंच्या जवळ बसला आणि म्हणाला, आई, तुम्ही काळजी करू नका. डॉक्टर म्हणाले की तुम्ही लवकरच बऱ्या व्हाल. तेव्हा ललिताताईंनी त्याच्याकडे पाहून एक मंद स्मित हसू दिले. पण मनातून त्या पूर्णपणे समजून चुकल्या होत्या की आता माझ्या हातात फारसा वेळ उरलेला नाही. तेव्हा ललिताताईंची मुलगी रोहिणी उठून बाहेर निघून गेली, परंतु ती आतमध्ये आईला भेटण्यासाठी आली नाही. औषधांचा प्रभाव होताच ललिताताईंना खूप झोप येऊ लागली. त्या पूर्णपणे झोपून गेल्या. तेव्हा सदाने आपल्या पत्नीला सावित्रीला धीर देत म्हटले, सावित्री, तू घरी जा आणि आईसाठी काहीतरी हलका फुलका नाश्ता करून घेऊन ये आणि त्याच्यासोबत गरम गरम सूपही घेऊन ये. ते खाऊन आईला जरा बरे वाटेल. मी इथेच आहे. ललिताताई झोपेत असल्यामुळे सावित्री घरी घरी गेल्यानंतर सदाही चहा प्यायला बाहेर गेला. काही वेळाने अजय, विजय आणि त्यांची बहीण रोहिणी ललिताताईंच्या खोलीत आले आणि आपापसात बोलू लागले. ते बोलत असतानाच डॉक्टर पुन्हा खोलीत आले आणि म्हणाले, अजय, तुमच्या आईच्या तब्येतीमध्ये अजिबात सुधारणा होत नाहीये. त्यांना दुसऱ्यांदा हृदयविकाराचा झटका आला आहे आणि त्यांची परिस्थिती आता अत्यंत नाजूक आहे. त्यावर अजयने डॉक्टरांना विचारले, हे आम्हालाही माहिती आहे डॉक्टर साहेब, पण आम्हाला हे सांगा की त्यांना अजून किती दिवस इथे ठेवावे लागेल? त्यावर विजयही बोलला, हो डॉक्टर, आम्ही कित्येक दिवस इथे अडकलेलो आहोत. डॉक्टर म्हणाले, आता सांगता येणार नाही की अजून किती दिवस लागतील, पण आम्ही उपचार करत आहोत, तुम्ही चिंता करू नका. एवढे सांगून डॉक्टर खोलीबाहेर गेले. डॉक्टर आणि मुलांच्या आवाजाने ललिताताईंची झोपमोड झाली, पण त्या डोळे मिटून पडूनच राहिल्या. अजय आणि विजय पुन्हा बोलू लागले, भाऊ, ही काय नवीन समस्या निर्माण झाली? अजून किती दिवस आम्हाला इथे वेळ वाया घालवावा लागणार आहे? विजयने वैतागून विचारले. त्यावर अजय म्हणाला, मी तरी काय करू? डॉक्टर म्हणाले ना, अजून काही निश्चित सांगता येत नाही. विजय थोड्या कठोर सुरात म्हणाला, तीन दिवस झाले मला इथे बसून. आमच्याही काही जबाबदाऱ्या आहेत ना. माझी बायको सतत फोन करून विचारते, ती लवकर काम संपवून परत कधी येणार?
अजयने जरा चिंतेने सांगितले, हो ना, आणि त्याहून मोठी गोष्ट म्हणजे आम्ही आम्ही अजून आईशी त्या महत्त्वाच्या विषयावर बोललोही नाही. हे ऐकताच रोहिणी म्हणाली, भाऊ, मी म्हणते आईला शुद्ध आल्यावरच विचार विचारूया की तिने तिच्या इच्छापत्रात नेमकं काय लिहून ठेवलं आहे. विजय थोडं हसत म्हणाला, मला वाटतं आईने सगळ्यांना समान वाटा दिला असेल. आपल्या मुलांच्या तोंडून हे ऐकून ललिताताईंचे काळीज पिळवटून गेले. त्यांनी कधीही स्वप्नात देखील विचार केला नव्हता की मी मरणाच्या दारात उभी आहे आणि मुलांना त्यांच्या हिश्श्याची चिंता पडली आहे. किती सुंदर कुटुंब होते माझे. मुलांसोबत हसता खेळता आयुष्य घालवत होते. पण पतीच्या अचानक जाण्यानंतर सगळं काही बदललं. अजय, विजय आणि रोहिणी लहान होते. त्यांना एकटीने वाढवणं किती कठीण होतं हे एक आई म्हणून त्यांनीच अनुभवलं. म्हणूनच त्यांनी नोकरी करायला सुरुवात केली. हळूहळू घरची आर्थिक परिस्थिती सुधारली. मुलांना उत्तम शिक्षण दिलं, त्यांना स्वावलंबी बनवलं, त्यांच्या लग्नाची जबाबदारीही पार पाडली. पण शेवटी शेवटी त्यांच्याच घरात ललिताताई एकट्या पडल्या. मुलं वेगवेगळ्या शहरात स्थायिक झाली. पण सणासुदीला ते घरी येत तेव्हा ललिताताई त्यांना पाहण्यासाठी आतुर होऊन जायच्या. मात्र मुलांना याचा काहीच फरक पडत नव्हता. सदा हा ललिताताईंच्या घरी काम करणाऱ्या कमलाताईचा मुलगा होता. कमलाताईसोबतच तिचा मुलगा सदाही ललिताताईच्या घरी काम करत होता. पण ललिताताईंनी त्याला कधीच परक्या मुलासारखं पाहिलं नाही. त्याला त्यांनी आपल्या मुलांसारखंच प्रेम दिलं आणि म्हणूनच सदाही त्यांना आईप्रमाणेच मानायचा. तो आणि त्याची पत्नी सावित्री नेहमीच ललिताताईसोबत राहून त्यांची काळजी घ्यायचे. दोघांनी अगदी सख्ख्या मुला आणि सुनेसारखी जबाबदारी पार पाडली होती. ललिताताईंना तर कधीकधी असं वाटायचं की सदा त्यांच्या रक्ताच्या नात्यापेक्षा जास्त जवळचा आहे. पण आज आपल्या मुलांच्या तोंडून त्या शब्दांनी त्यांना खोलवर दुःख दिलं होतं. त्यांना आता घृणा वाटत होती. माझ्या मुलांना माझ्यापेक्षा माझ्या इच्छापत्राची जास्त चिंता आहे का? हा विचार त्यांच्या मनात उमटताच त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेवढ्यातच सावित्री घरून जेवण घेऊन आली. सदाने नर्सकडून परवानगी घेऊन हळूच ललिताताईंना उठवले आणि प्रेमाने म्हणाला, आई उठा, काहीतरी खाऊन घ्या, नाहीतर तब्येत अजून बिघडेल. सदाच्या आवाजाने ललिताताई भानावर आल्या. त्यांनी डोळे उघडले तर सदा त्यांच्या पायाजवळ बसलेला होता आणि सावित्री जेवण घेऊन उभी होती. त्यांनी पूर्ण खोलीभर नजर फिरवली, पण तिथे नर्स आणि सदा सावित्री सोडून कोणीच नव्हतं. त्यांची मुलं कदाचित निघून गेली असतील.
त्यांनी मनात विचार केला. सदा त्यांच्या मनातला विचार ओळखून म्हणाला, आई, तुम्ही भाऊ आणि दीदींना शोधताय ना? ते तिघेही घरी जेवायला गेलेत. थोड्या वेळातच येतील. तोपर्यंत तुम्हीही थोडंसं खाऊन घ्या. ललिताताई सावित्रीच्या मदतीने उठल्या आणि तोंडाचा मास्क बाजूला करून हळूच म्हणाल्या, मला काहीही खायचं नाही. तुम्ही दोघेही खाऊन घ्या. सदा थोडी जबरदस्ती करत म्हणाला, असं कसं तुम्ही नाही खाणार तर आम्हीही नाही खाणार. थोडं तरी खायला हवं तुम्हाला आई. नाहीतर औषधं घेऊ शकणार नाहीत तुम्ही. तेव्हा सावित्री म्हणाली, हो आई, तुम्ही नाही खाल्लं तर आम्ही समजून घेऊ की तुम्ही आम्हाला आपले मानतच नाही. हे ऐकताच ललिताताई काही बोलू शकल्या नाहीत. सावित्रीने हाताने तोडलेला एक घास तोंडात टाकला आणि मग ललिताताईंनी थोडंसं अन्न खाल्लं. जेवण झाल्यावर सदा आणि सावित्रीने सांगितलं, आई, आता तुम्ही आराम करा. काही लागलं तर हाक मारा. आम्ही बाहेरच आहोत. ललिताताईंनी मान हलवली आणि औषधं घेऊन पुन्हा झोपल्या. दोन दिवस असेच निघून गेले, पण ललिताताईंच्या तब्येतीत काहीही सुधारणा झाली नाही. त्या दिवशी सकाळी त्यांनी खूप कष्टाने सदाला हाक मारली आणि म्हणाल्या, सदा, आज कुलकर्णी वकिलांना घेऊन ये. मला त्यांच्याशी बोलायचं आहे. सदाने तात्काळ उत्तर दिलं, हो आई, तुम्ही फक्त आराम करा, मी लगेच येतो. आणि तो बाहेर गेला. तेव्हाच विजय म्हणाला, चल भाऊ, आईला भेटूया. कालपासून काही बोलणं झालं नाही. त्यावर अजयही म्हणाला, हो, आता चांगला वेळ आहे. मी सदाला औषधं आणायला बाहेर पाठवलं आहे. त्यामुळे आता कोणतीही अडचण नसेल. रोहिणीनेही त्यांना दुजोरा दिला, होय, आपण आता आईशी बोलून घेऊ. तिघंही त्यांच्या आईच्या खोलीत गेले. आई, कशी आहेस आता कशी आहेस आता तब्येत तुझी? विजयने विचारले. ललिताताईंनी हळूच मान हलवली आणि म्हणाल्या, ठीक आहे. तेव्हा विजय थोडा थांबून म्हणाला, आई, आम्हाला तुझ्याशी एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. तू गेल्या वर्षी जी जमीन विकत घेतली होती आणि तुझ्या पेन्शनमधून एफ डी केली होती, ती नेमकी कोणाच्या नावावर आहे? हे बोलून विजय आपल्या आईकडे पाहू लागला. तेव्हा ललिताताईंनी आपल्या मुलाचं खरं रूप पाहून मनोमन ठरवून टाकलं होतं की आता अखेरच्या क्षणी तरी त्यांची ही इच्छा पूर्ण करायचीच. त्या हळूच म्हणाल्या, तुम्हा लोकांना इच्छापत्र जाणून घ्यायचं आहे ना? काळजी करू नका. मी कुलकर्णी वकिलांना बोलावलं आहे. थोडा वेळ शांत राहून त्या पुन्हा कटू स्वरात म्हणाल्या, तसंही माझ्या जाण्यानंतर तुम्हाला ते समजणारच आहे. असं काही नाही आई, आम्ही फक्त माहिती म्हणून विचारत होतो.
विजयने शब्दांची जुळवाजुळव करत सांगण्याचा प्रयत्न केला. ललिताताई त्यांच्याकडे दुर्ल ललिताताईंनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि डोळे मिटले. त्या आता काहीही सहन करू शकत नव्हत्या. चल, आपण बाहेर जाऊया. आईला आराम करू द्या. रोहिणीने आपल्या भावांना खुणावत म्हटलं आणि ते तिघेही खोलीबाहेर निघून गेले. थोड्या वेळाने सदा कुलकर्णी वकिलांना घेऊन आला आणि म्हणाला, आई, कुलकर्णी साहेब आले आहेत. तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता. आम्ही बाहेरच आहोत. कुलकर्णी वकील म्हणजे ललिताताईंच्या मैत्रिणींचे पती होते, जे पेशाने वकील होते. त्यांनी विचारलं, बोला ताई, काय म्हणायचं होतं? ललिताताई थोडा वेळ थांबून हळू आवाजात उत्तर दिलं, मला माझं इच्छापत्र तयार करून घ्यायचं आहे. रूमच्या बाहेर बसलेले तिचे तिन्ही मुलं कान देऊन ऐकत होते. त्याचवेळी डॉक्टरांनी त्यांना त्यांच्या केबिनमध्ये बोलावलं आणि सांगितलं, तुमच्या आईच्या तब्येतीत काहीही सुधारणा नाही. मला वाटत नाही की त्या फार काळ जगतील. डॉक्टर खूप गंभीर आवाजात म्हणाले. पण मुलांनी यावर काहीही प्रतिक्रिया दिली नाही. ठीक आहे, एवढं बोलून ते बाहेर आले. कारण ते तिघेही आईच्या मृत्यूचीच वाट पाहत होते. त्या रात्री ललिताताईंची तब्येत खूपच खालावली. त्यांना जोरजोरात श्वास घ्यायला लागत होता. त्या वेदनेने विव्हळत म्हणाल्या, सदा, माझ्या मुलांना बोलव. मला त्यांचा शेवटचा चेहरा तरी पाहू देत. सदा गडबडत उठला, आई, असं नका बोलू. मी डॉक्टर आणि भावांना लगेच बोलावतो. तो वेगाने पळत बाहेर गेला आणि आधी डॉक्टरांना बोलावलं, मग वेटिंग रूममध्ये जाऊन भावांना हाक मारली, भाऊ, उठा, आई. तो एवढंच बोलला असताच विजय चिडून म्हणाला, काय आहे सदा, अर्ध्या रात्रीसुद्धा तुला चैन पडत नाही का? भाऊ, आईची तब्येत खूप नाजूक आहे. त्या तुम्हाला बोलावत आहेत. चला पटकन. सदाच्या डोळ्यात अश्रू तरळले. आईची तब्येत खूप खराब आहे. त्यावर विजय म्हणाला, ठीक आहे, मी अजयला फोन करतो आणि रोहिणी घरी गेले आहेत. तू आधी जाऊन आईजवळ राहा. सदा तिथून धावत ललिताताईंकडे परतला. डॉक्टर साहेब, आईला इतका त्रास का होतोय? त्या व्यवस्थित बोलूही शकत नाहीत. सदा चिं सदाने चिंतेने डॉक्टरांना विचारत होता. तेव्हा डॉक्टर गंभीरतेने म्हणाले, त्यांची नाडी मंदावत आहे. आम्ही आमच्या परीने प्रयत्न करत आहोत, पण आता काहीच होऊ शकत नाही. त्या फक्त त्यांच्या मुलांची वाट पाहत आहेत. तेव्हा विजय आत आला आणि डॉक्टरांकडे पाहत म्हणाला, डॉक्टर, नेमकं काय झालंय? डॉक्टरने विजयच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, मी आधीच सांगितलं होतं तुमच्या आईचा शेवटचा काळ जवळ आला आहे. लवकरात लवकर त्यांना त्यांच्या मुलांना भेटू द्या. हो डॉक्टर, मी बोलावलंय, ते लवकरच पोचतील. विजय आईजवळ बसत म्हणाला, आई काळजी करू नकोस. अजय आणि रोहिणी येतच असतील. ललिताताई त्याचा हात घट्ट धरला आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. थोड्याच वेळात अजय आणि रोहिणी घाईघाईने आत आले. त्यांच्यासोबत सावित्री होती, जी सदाच्या बाजूला जाऊन उभी राहिली. तेव्हाच ललिताताईंनी थरथरत्या हाताने इशारा करून सदाला जवळ बोलावले. तेव्हा सदा आणि सावित्री दोघेही त्यांच्या जवळ गेले. ललिताताई मी सदाचा ल ललिताताईंनी सदाचा हात हातात घेतला आणि म्हणाल्या, बाळा, आता माझ्या जाण्याची वेळ आली आहे. नेहमी आनंदी राहा. आणि माझ्या प्रिय मुलांनो, असे म्हणताच त्यांनी शेवटचा श्वास घेतला आणि त्यांचे डोळे कायमची मिटले. आई आई म्हणत सदा त्यांना हलवत रडू लागला. तेव्हाच डॉक्टर म्हणाले, तुमची आई आता या जगात राहिली नाही. आणि त्यांनी सर्व मशीन्स यंत्रे बंद करून खोलीबाहेर पावले टाकली. भाऊ, आपल्याला आता आईला घरी घेऊन जावे लागेल आणि तिचा शेवटचा विधी करावा लागेल, असं विजय अजयला म्हणाला. सावित्री, पाहिलेस ना, आईसाहेब आपल्याला सोडून गेल्या, पण ते असं कसं करू शकतात? आधी आमचे साहेब गेले आणि आता आईसाहेबही, सदा रडतच म्हणाला. तर सावित्री त्याला सावरू लागली. ललिताताईंच्या जाण्याने सदा आणि सावित्रीला खूपच दुःख झाले होते. अजय, मी डॉक्टरांशी बोलून बिल क्लिअर करून घेतो, मग आपण घरी जाऊ, विजय म्हणाला आणि बाहेर गेला. सदा, किती रडतो आहेस? त्या आमचीही आई होत्या, रोहिणी चिडून म्हणाली आणि आपल्या नवऱ्याला बातमी देण्यासाठी बाहेर गेली. रात्री सर्व नातेवाईकांना कळवण्यात आले आणि पहाटेपर्यंत सगळे घरीही आले. रोहिणीचा नवरा आणि तिच्या भावजाईही आल्या होत्या. सदा मात्र सर्वांपासून दूर एका खांबाला टेकून सुन्न उभा होता. त्याचे अश्रू थांबण्याचे नावच घेत नव्हते. दरम्यान त्याची पत्नी सावित्री पाहुण्यांना पाणी देत होती. त्यानंतर, बाळा, आता स्मशानभूमीला जाण्याची वेळ झाली आहे, चला विधी करूया, असं पुजाऱ्यांनी अजय आणि विजयला सांगितले. त्यावेळी दोघेही पुढे सरसावले तर मागून रोहिणीचा नवरा शरीर उचलण्यासाठी सज्ज झाला. चौथा खांदा कोण देणार? एका वयस्कर माणसाने विचारले. तेव्हा सावित्रीने आपल्या पती सदाचा हात धरून म्हटले, भाऊ, यांनाही आईसाहेबांना खांदा द्यायला द्या ना. विजयनेही मान्य करत म्हटले, ठीक आहे, शेवटी तू त्यांना आईसाहेबच म्हणायचास, म्हणजे हे तूही करू शकतोस. सदा पुढे आला तेव्हाच गेटवर कुलकर्णी वकील हातात काही कागद घेऊन उभे होते आणि ते म्हणाले, थांबा. विजय अजयने त्यांना नमस्कार करत विचारलं, काय झालं वकील साहेब?
ललिता वहिनींच्या मृत्यूचे आम्हालाही वाईट वाटले. पण मी इथे एक महत्त्वाची गोष्ट सांगायला आलो आहे, जी त्यांनी मला सांगितली होती. काय सांगितलं होतं आईने? असं अजयने उत्सुकतेने विचारले. तुमच्या आईने सांगितले होतं की त्यांच्या अंतिम संस्कारापूर्वी मी हे मृत्यूपत्र तुम्हाला वाचून दाखवावं. कुलकर्णी वकिलांनी हातातले कागद बाहेर काढले. मृत्यूपत्र हे ऐकताच अजय, विजय आणि रोहिणी तिघांच्याही नजरा चमकल्या. रोहिणीच्या भावजांनी एकमेकांकडे पाहत खुश झाल्या. वाचा साहेब, रोहिणी म्हणाली. तेव्हा कुलकिर कुलकर्णी वकिलांनी वाचायला सुरुवात केली. मी ललिता देवी पूर्ण शुद्धीवर हे इच्छापत्र लिहून घेत आहे, जेणेकरून माझ्या जाण्यानंतर माझ्या मुलांमध्ये कोणताही मतभेद राहू नये. माझी मुंबईतली जमीन मी माझा मोठा मुलगा विजयच्या नावावर करत आहे. मुंबईची जमीन? विजयची पत्नी आनंदाने म्हणाली. पण मग नंतर ती गप्प बसली. पुढे लिहिलं आहे की बँकेत असलेली पाच लाख रुपयांची एफ डी अजयच्या नावावर करत आहे आणि माझे सर्व दागिने रोहिणीच्या नावावर आहेत. हे ऐकताच अजय आणि रोहिणीच्या चेहऱ्यावरही समाधान दिसू लागले. ठीक आहे, पुढे काय लिहिलं आहे? विजयने विचारले. वकिलांनी पुढे वाचले की माझ्या राहत्या घराचा मालकी हक्क मी सदाच्या नावावर करत आहे. सदाच्या नावावर? त्या तिघांनीही एकदम आश्चर्याने विचारले. हो, मी याबाबत काही सांगू शकत नाही, पण हे इच्छापत्र आता बदलता येणार नाही आणि पुराव्याच्या स्वरूपात या कागदांच्या प्रत्येकी एक एक प्रती तुम्हाला दिली जाईल. त्यानंतर कुलकर्णी वकील म्हणाले. त्या कागदपत्रांचा गठ्ठा विजयकडे दिला. बाळा, हे इच्छापत्र आपण नंतर पाहू. पहिले अंतिम संस्काराची वेळ निघून जात आहे आणि ते अधिक महत्त्वाचं आहे, असं पुजाऱ्यांनी आठवण करून दिली. पुजाऱ्यांनी स्मशानभूमीकडे निघा निघण्यास सांगितले तेव्हा विजय आश्चर्याने म्हणाला, हो चला सर्वजण. ललिताताईंना अंतिम निरोप देण्यासाठी सर्वजण निघाले. अंत्यसंस्कार आटपून घरी परतल्यावर मृत्यूपत्र मृत्यूपत्राचा मृत्यूपत्र चर्चेचा विषय बनला. भाऊ, हे काय झालं? आईने हे घर आम्हाला न देता त्या सदाच्या नावावर करून टाकलं. रोहिणी चिडून म्हणाली. हो, जर द्यायचंच होतं तर आपल्या जावयाला किंवा सुनांना दिलं असतं, पण नाही, सासूबाईंनी इतकं मोठं घर थेट त्या नोकराच्या हवाली केलं. तिचा नवरा तोंड वाकडं करत म्हणाला, भाऊजी बरोबर बोलत आहे. शेवटी आई आईसाहेबांनी असं का केलं? विजयची बायको चिडून म्हणाली. तेव्हा मोठी सून शांततेने म्हणाली, आता ते सगळं विचारून काही उपयोग नाही. महत्त्वाचं हे आहे की हे घर सदाकडून कसं परत घ्यायचं त्याचा विचार करूया.
हे घर आपण परत मिळवू शकत नाही, विजयने जोरात ओरडून सांगितलं. तुम्ही समजून घ्या, वकिलांनी स्पष्ट सांगितले की मृत्यूपत्र बदलले जाऊ शकत नाही. म्हणजे आता हे घर आपण विसरून जावं असं रोहिणी निराशे असं रोहिणीने निराशेने विचारलं. तर करणार तरी काय, विजय म्हणाला आणि तो बाहेर निघून गेला. अजय म्हणाला, आपल्याला काही आपल्या काहीच उपयोगाचं नाही तर आपण इथे राहून काय करायचं? तेराव्याच्या दिवशी आम्ही निघणार आहोत असं म्हणून तो आपल्या खोलीत निघून गेला. एका कोपऱ्यात बसलेल्या सदाने निराशेने सावित्रीला विचारले, सावित्री, आईसाहेब सोडून गेल्या. दीदी भाऊजी आधीपासूनच आपल्याला नापसंत करतात. आता आपण काय करायचे? कुठे जायचे? पुन्हा एकदा आपण अनाथ झालो. सावित्री त्याला समजावू लागली, असं नका म्हणू. पहा ना, आईसाहेब आपल्यासाठी सगळं काही करून गेले आहेत. त्यांनी हे घर आपल्यासाठीच दिलंय. घर घर सगळेच हेच बोलतायत, पण मला नको हे घर. मला याचा लोभ नाही. ज्याला हवंय त्याने ठेवा, सदा खूप चिडून म्हणाला. मला तसं म्हणायचं नव्हतं. विचार करा, आईसाहेबांच्या कितीतरी आठवणी आहे या घराशी जोडलेल्या. त्यांनी हे घर तुम्हाला दिलं कारण तुम्ही इथे राहा, एकटे पडू नका, हे त्यांना हवं होतं. सावित्री प्रेमाने म्हणाले. हे ऐकून सदा डोळे सदाने डोळे पुसले आणि म्हणाला, हो सावित्री, तू बरोबर बोलतेस. आईसाहेबांनी आपल्याला मोठी संपत्ती दिली आहे, पण आपण लक्षच दिलं नाही. त्या रात्री सदा थोडा समाधानी वाटत होता. तेराव्याचा कार्यक्रम पार पडला. सगळे नातेवाईक निघून गेले. भाऊ, तुम्ही सुद्धा जाताय का? थोडं तरी थांबा ना, सदाने विनवणी केली. विजय आपलं सामान गाडीत टाकत म्हणाला, नाही रे, आम्हाला आता जावंच लागेल. आधीच खूप सुट्ट्या घेतल्या आहेत. पण भाऊ, कालच तेरावा झाला, दोन चार दिवस थांबला असता, सदाने विनवले. तेव्हा रोहिणीने नाक मुरडत म्हटले, कशाला थांबू? आईने हे घर तुला दिलंय ना, मग आता खुश राहा. तुला अजून काय हवंय? सदाला हे ऐकून खूप वाईट वाटलं, पण तो शांत राहिला. सावित्री परिस्थिती सावरण्याचा प्रयत्न करत म्हणाली, दीदी, भाऊ, त्यांनी तुम्हाला थांबायला सांगितलं कारण आईसाहेब गेल्यामुळे आधीच घर रिकामं वाटतंय. तुम्ही गेल्यावर तर ते अजून सुनं होईल. तू नोकर आहेस तशीच राहा. आम्हाला काय चांगलं वाटेल आणि काय नाही ते आम्हाला शिकवू नकोस. अजय खूप ओरडून सावित्रीला बोलत होता. सावित्रीने हळूच मान खाली घातली. भाऊ, आमचा तो उद्देश नव्हता. आई गेली आणि तिच्यासोबत दीदी भावांचं नातंही संपलं. आता गप्प बसा, रोहिणीने रागाने ओरडत म्हटलं आणि ते तिघेही संतापाने घर सोडून निघून गेले. सदा आणि सावित्री त्यांच्या जाण्याकडे पाहतच राहिले. दोन वर्ष उलटली, पण या दोन वर्षात अजय, विजय आणि रोहिणीने कधीही पुन्हा मागे वळून पाहिलं नाही.
घर मिळालं नाही याची खंत त्यांना होतीच, पण सदा आणि सावित्री मात्र ललिता निवासमध्येच राहिले. आता मात्र हे घर फक्त घर राहिलं नव्हतं. सदानी त्या घराला वृद्धाश्रम बनवलं होतं. जे वृद्ध त्यांच्या मुलाकडून त्यांच्या मुलांकडून दुर्लक्षित झाले, ज्यांना कोणीही नव्हतं, ते आता इथे येऊन राहू लागले. आज ललिता निवास एक हक्काचं घर बनलं होतं अनेकांसाठी. हे पाहून कुठेतरी आईसाहेब म्हणजेच ललिताताईंच्या आत्म्याला शांती मिळत असणार. अशा प्रकारे ललिताताई गेल्यानंतरही त्यांनी त्यांची सर्वात मोलाची आठवण एका चांगल्या माणसाच्या हाती सोपवली होती. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.